ही थापट बेसन गोडी आहे.
थापड बेसन कशी आहे?
10 रुपये एक आहे.
10 रुपयाला एक. आणि हे काय?
ही शेंगदाणा पोळी आहे.
शेंगदाणा पोळी. बरं. भरलेलं वांगं.
बाजार आमटी वेगवेगळ्या डाळींपासून बनलेली असते.
ओके, बाजार आमटी.
हां, बाजार आमटी.
बरं.
हे तुम्हाला कोल्हापूरचं माहीत असेल, अख्खा मसूर स्पेशल.
बघू शकतात मिरचीचा ठेचा आहे, मूग उसळ आहे, दही आहे आणि थंडगार सोलकढी पण आहे त्यांच्याकडे. मित्रांनो नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण आलेलो आहेत परळला नरेपार्क इथे आहे ना माणदेशी महोत्सव सुरू आहे आणि हा महोत्सव आहे ना 5 तारीख ते 9 तारखेपर्यंत आहे. टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आणि खूप सुंदर असं हे प्रदर्शन त्यांनी भरवलेलं आहे. अनेक भागातून इकडे उद्योजक आलेले आहेत, तर नक्कीच तुम्ही त्यांना इकडे येऊन सपोर्ट करू शकतात. आणि याच्यामधले काही वस्तू तुम्हाला आवडले तर तुम्ही ते ऑनलाईनही परचेस करू शकतात. तर आपल्या व्हिडिओवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आता आपण आहे ना फूड स्टॉलच्या इकडे आलेलो आहे. इथे फूड स्टॉलही लावलेले आहेत, तुम्ही ते बघू शकतात.
या कुल्फी आहे इकडे, सातारची कुल्फी आहे, गुलकंद आहे, पान आहे, पिस्ता आहे, सीताफळ आहे, चॉकलेट आहे, पेरू आहे.
कुल्फी वगैरे आहे सातारची.
लहान मुलांसाठी चॉकलेट कुल्फी आम्ही आणलेली आहे. परत पंजाबी बल्ले बल्ले उपासाला बी अतिशय चांगली कुल्फी चालते आमची.
बरं,
सातारामधून आलेलो आहोत आम्ही. परत पान फ्लेवरमध्ये आहे, पेरू फ्लेवरमध्ये बी कुल्फी आहे, पिस्ता आहे, सीताफळ आहे.
आणि काय किंमत आहे?
कुल्फ्या अशा घेईल अशा 20, 30, 35, 40 अशा रेंजमध्ये आम्ही कुल्फ्या बी आल्या आहेत. चोकोबारसुद्धा आहे आमच्याकडं, नटी चोकोबार म्हणून आलेला आहे, तो बी छानमध्ये चालतो इथे. तर मुंबईवाल्यांची साथ आम्हाला मिळाली तर बरं बरं होईल आणि मिळतच आहे ती पण.
ओके ओके, बरोबर. तर लवकरात लवकर या आणि आपल्या नरे पार्कमध्ये आला तर फूड स्टॉलमध्ये पहिलाच दादांचा स्टॉल आहे श्रीराम समर्थ म्हणून, तर नक्कीच येऊन आईस्क्रीम वगैरे पाहिजे असेल तर नक्कीच व्हिजिट करा. Thank you. पुढे आला तर तुम्हाला इकडे लस्सी आणि ताक हा स्टॉल बघायला मिळेल. 40 रुपये लस्सी आणि ताक आहे 25 रुपये. पुढे आलात मित्रांनो फूड स्टॉलमध्ये तर तुम्हाला इकडे असा भेळचा स्टॉल बघायला मिळेल आणि तुम्ही इकडे बघू शकतात भेळ आहे. तसंच त्यांच्याकडे तुम्ही वजरी फ्राय वगैरे पण आहे, मटण थाळी असं संध्याकाळी वगैरे ते वजरी स्पेशल कोंबडी वडे वगैरे असे ठेवतात, तर तेही त्यांच्याकडे आणि त्याच्यासोबत त्यांनी भेळही ठेवलेली आहे. आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे कोल्हापुरी तडका म्हणून आणि ते आपण बघतो मटण थाळी आहे, मटण वडे, chikan thali, चिकन वडे वगैरे आहेत त्यांच्याकडे. तर तुम्हाला चिकन वगैरे खायचं असेल तर नक्कीच तुम्ही आता यांच्या इकडे स्टॉलला भेट देऊ शकतात आणि इथे थंडगार सोलकढी पण आहे त्यांच्याकडे. मित्रांनो, आता पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे गावाकडची चव. तुम्ही इकडे बघू शकता शेवगा मसाला, तसंच तुम्ही इकडे बाजरा आमटी वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळते आहे. दादा कशी थाळी आहे?
150 रुपयाला स्पेशल थाळी आहे, 200 रुपयाला आहे.
ही 200 रुपयाला. बरं, आणि ह्याच्यामध्ये काय काय येणार आहे?
आपल्याकडं भरलेलं वांग आहे आपल्याकडं.
भरलेलं वांगं.
बाजार आमटी वेगवेगळ्या डाळींपासून बनलेली असते.
ओके, बाजार आमटे.
हां, बाजार आमटी आहे.
बरं,
हे तुम्हाला कोल्हापूरचं माहीत असेल, अख्खा मसूर स्पेशल येतो हा.
अख्खा मसूर स्पेशल. बरं,
हां, स्पेशल होते. हे आपलं पिठलं, बाजरीची भाकरी, ठेचा,
पिठलं आहे. बरं, ओके, बाजरीची भाकरी आहे, ठेचा आहे आणि सगळं गरमागरम मिळणार आहे तुम्हाला.
सगळं गरम.
आणि ओके, देशी गूळ आणि शेंगदाणे आहे.
आपले गुळ आहे, देशी गुळ शेंगदाणे.
तर नक्कीच तुम्ही इकडे दादांच्या या स्टॉल इकडे येऊन भेट देऊ शकतात. मिरचीचा ठेचा, अख्खा मसूर वगैरे आहे, झुणका भाकर आणि वांगं भरीत, मसाला भेंडी आहे, मसाले वांगे वगैरे मिळणार आहे. तर नक्कीच दादाच्या स्टॉलला भेट देऊ शकतात आणि इकडे बसण्याची अरेंजमेंट पण आहे, तर इकडे तुम्ही बसून खाऊ पण शकता. Thank you. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे रुचिरा धपाटे. तुम्ही ते बघू शकतात. मिरचीचा ठेचा आहे, मूग उसळ आहे, दही आहे आणि जैन उसळ पण आहे त्यांच्याकडे. स्टॉलवरती आलेलं आहे ओम साई म्हणून आणि इथे तुम्हाला साधा डोसा, मसाला डोसा वगैरे बघायला मिळेल. आणि तुम्ही इकडे त्यांची मेन्यू कार्ड बघू शकतात आणि इकडे तुम्हाला असा गरमागरम डोसा खायला मिळणार आहे. पुढच्या स्टॉलवरती आलेलं आहे दत्तलीला फूड प्रोडक्शन म्हणून आणि यांच्याकडे मिसळ, थालीपीठ, गूळ शेंगदाणा पोळी आहे, भोपळ्याच्या आहेत आणि गव्हाची खीर आहे. तुम्ही इकडे बघू शकतात. हे काय ताई?
ही थापट बेसन जोडी आहे.
थापड बेसन कशी आहे?
10 रुपये एक आहे.
10 रुपयाला एक. आणि हे काय?
ही शेंगदाणा पोळी आहे.
शेंगदाणा पोळी. बरं, खाऱ्या कशा आहेत या?
घाऱ्या 20ला एक आहे.
घाऱ्या 20ला एक आहे. बरं, आणि हे काय?
ही मिसळ आहे कोल्हापूर.
मिसळ आहे. बरं, मिसळ आहे.
आणि ते गव्हाची खीर
गव्हाचे खीर. ओके, गव्हाची खीर कशी आहे?
50ला पावना
ओके, 50ला बाउल आहे.
एक.
ओके, एक बाउल 50 रुपयाला. तर तुम्हाला असे काही पदार्थ खायचे असतील तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. आता आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इकडे तुम्ही बघू शकता पुरणपोळी आहे, सगळ्यात मोठी पुरणपोळी आहे, मांडा बोलतात त्याला, आणि मातीचं आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडे ताई मोठी अशी पुरणपोळी बनवतात आहे. पुढे आलेलो आहे माणदेशी फूड्स म्हणून, त्यांच्याकडे मसाला पापड, व्हेज मंचुरियन, थालीपीठ आणि भरलेलं वांगं, पिठली भाकरी वगैरे आहे. तुम्ही इकडे बघू शकतात. कशी आहे प्राईस?
70 रुपये प्लेट.
ही 70 रुपये. ही कोणती एक प्लेट आहे?
ही बाजरीची भाकरी, भरलेलं वांग, पिठलं, वांग्याचं भरीत.
ओके, पिठलं भरीत. बरं, आणि हे काय?
हे थालीपीठ आहे, उसळ आहे त्याच्यात.
थालीपीठ आहे. बरं, काय किंमत आहे याची?
70 रुपये.
70 रुपयाला. बरं, तर त्याच्यासोबत मंचुरियन पण आहे.
मंचुरियन हां, 40 रुपयाला प्लेट आहे gravy Manchurian.
okay Okay, veg Manchurian आहे, 40 रुपयाला प्लेट आहे. तर नक्कीच तुम्ही या दादांच्याकडे येऊन स्टॉलला भेट देऊ शकता. Thank you. इकडे पुढे आला तर तुम्हाला पाणीपुरी हाऊस पण बघायला मिळेल. भेळ, पाणीपुरी, शेवपुरी, रगडापुरी, दहीपुरी वगैरे काही खायचं असेल तर तोही स्टॉल आपल्याला इकडे फूड स्टॉलमध्ये बघायला मिळेल. पुढे तुम्ही आला तर इकडे तुम्हाला उसाचा रसही आहे. तुम्ही तर सहारा पान म्हणून असा त्यांचा स्टॉल आहे. वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही इकडे पान वगैरे बघू शकता. तर वेगवेगळ्या प्रकारचे पान आहेत आणि 30 रुपयापासून सुरुवात आहे. तर तुम्हाला पान खायचं असेल तर नक्कीच तुम्ही यांच्या या सहारा पान शॉपला इकडे येऊन व्हिजिट करू शकता.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितलं असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.